नमस्कार मित्रांनो भावांनो बहिणींनो. झालं जेवण बिवण लय कटाळा आलाय बघा.
मी झोपूनच आज कॅमेरा धरलाय.
काय करायचं झोपले तर म्हणजे धरा कॅमेरा तरी.
कटाळा आलाय आज कॅमेरा सुद्धा वाटलं एवढं. हात दुखतो पेटवाय आधीच.
मी आज सकाळपासून केस विचारलं नाही ती. कामातनं बनलंच नाही.
काय करायचं बाजरी
आता त्या लावून विचारली रोज तो डोकर उठलं होतं माझं हे.
फरक झालं काम तर सक्सेस झालं बस खाली.
आणि एक मेन गोष्ट काय सांगा तुम्हाला पाऊस आला बघा आज सगळी बाजरी मात्र बित्र त्या पालात होती सगळं भरलं आणि पाऊस आला बघा आता
आज पाऊस चालू आहे आमच्या घरा बाहेर. आता नव तासभर झालं पाऊस चालू आहे.
दूध घालायचं राहिलंय की बाहेर किटली भरून ठेवली.
राव आता सकाळ झालाय.
त्याचं गडबडी ना ह्यांनी सकाळी जेवलं होतं दुपारी काय खाल्लं नाही गडबडीने येऊन पाठदिशी भाकरी केल्या लाईट गेलती.
पाऊस लय जोरात चालू आहे बदा बदा बदा.
आता आली बघा लाईट.
हम्म.
काय आणू? मी मांडी घातली का हे येतो मांडी बसाय. याला वाटतं मांडी मलाच बसाय घातली या. है का ना ऐ.
लय वैताग आला रे बेकार आहे दोन दिवसात या.
मला तर ती पाट्या वाहून वाहून त्या कागदापासून तिकडं जाऊस तर ह्यांनी औषध टाकाय उभा राहिलं होतं तिथं.
कणक्या भरल्या तरी सोन्यानं मदत केली.
बायडा काकूच्या नातवानं.
शाळेत ना आलं तसं पो
शाळेत ना आलं का पाऊस उतारलाय म्हटलं का पोरानं पाट्या मला निम्या निम्यापर्यंत आणून दिल्या.
पोरानं मदत केली चांगली. झालं बरं बाजरी भरून कणक्यात सगळं ओके झालं.
कागद बिगद घड्या घालून ठेवली बघा.
काय करायचं?
नाव काय आहे?
आ
नाव त्याचं त्याचं त्या सणाचं
कोणाचं कोणाचं स्वानंद असेल.
नामदेव आहे.
होय. हे पोरासनी लय पडतं शाळेतल्या नावाचं आणि घरच्या नावाचं. <laughs> माझं तर नाव माझं लग्न होईपर्यंत कुणाला माहित नव्हतं.
आणि त्या दीदीचं नाव
पूनम पूनम ज्यावेळेस इकडं मला सगळे पूनम म्हणायला लागली त्यावेळेस सगळ्यांना कळलं की माझं नाव पूनम आहे. आ?
अं, ती वाटे दीदीचं
नाही तुला छकोली म्हणजे छकोली छकोली.
झोप तकडं झोपलाय लागा.
मग आता काय करू बाबा?
बायको झोपली त्या घरात जा तकडं.
काय तिकडं भ्या वाटतं या. आता रे पाऊस लय मोठा आला तर पडल घर खाली
पोरासनी लावून दिलं मग बनवायला पोरं मी तर जपून घेतली त्यांनी.
ईर्षीवार आहे कशाला तू
बाप आहेत माझा.
बापू असतो ते बापू बी तर जपून मनालाच असते आमच्यापाशी.
मोना आहे आज, है ना मोना की?
गल्ल्याव आकव कोणाच्या पाय तो?
हम्म.
माझं लगा आज पाय चोळायला कोणी तर लगा लय दुखत्यात लगा आज.
मी आहे
I I I I Mona फिन आली की लगा माझी.
नाही डोगडी
बा मोना ही तीन पोरी की ही पोर असून उपयोगी नाही या.
मनाला तर लय माया आहे.
पोर जागणं हालत सुद्धा नाही या.
पाठीवाले सांभाळत नाही बघा लाता घालतोय आपल्याला
अं, नाही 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 ही पोरी माझ्या लगा लय भारी पोरी लगा लय.
पोरीसनी माया लय असते ही कटाळलंय वय झोपला आले ये इथं ए तिच्या तोंडावर झोपताय काय ग तुम्ही?
हो पोरी ती पोरीच आता उकडू द्या.
मला उकडायला लागलं.
बरोबर पाऊस चालू उघडलाय जरा आता
आ कूलर रावल्या की
नको कूलर सर्दी येते या
कमी आलाय पाऊस बघा आता वाजत नाही पत्र्या.
लय लय उकडायला लागलं
हम्म. उकडू द्या चोळा जरा.
हो.
मम्मी ते
काय म्हणतंय ग ती
माझं पाय दुखते म्हणते.
मोठ्या दीदीचं मोठ्या दीदीचं काय नाव आहे सांगा करे करे काय
हं.
करिश्मा.
करिश्मा आणि आ पुन्हा करीना पुन्हा पायल
हं, तुम्हाला नाव सारायचे.
अगं चोळा घ्या अगं चोळा
कल्याणी
चोळ चोळ पाय नाव सांगू नको.
बायाना काय अगं बायान
आम्हाला हाय ती माहिती. कल्याणी देवयानी नाव आहे ती त्यांच्या बी.
अं, देवीलाच नाही देवीला पण
हं? असू दे चोळ तू पाय पप्पा दे.
आज अं, ऊन लागलं माझ्या पायाला चटक बसलं बाजरी चोळी
मला तर व लय चटकं बसलं मला उन्हाळा लागलं डायरेक्ट काय करायचं?
चटकच लय बेकार होता आज
माझ्या आईचे पाय दुखते आता का पाय दाब तुमचं पाय दाबायला लागले मला म्हणतंय पाय दाब.
आणि वे
हं? कसं जपलंय तिरक.
आणि काय आणवा मानव चोळ बाय चोळ
फिरतय व ही बीळ बऱ्याच्या पायाला पाय नसतोय. बाजरी गोळा करायला लागलं शँडेल घालणं आलं या. आणि गुडीनं घाल गुडी गुण घातलाय शँडेल. शँडेल? मी? शँडेल? मी सांगाय तिथं आलंय बाजरी गोळा करतोय तिथं. <laughs> कणगीकडं आलंय बाग
हसतंय बघ कसं
दगड उचलतय उचलत नाही ती तरी. सारखं वरडावं लागतंय पाया बिया पडल्यावर का करायचं दगड?
मम्मी मम्मी त्या सोन्यानं मुलीला सायकल बांधलं होतं
हम्म. मला सगळं माहीत आहे दिदू. दिदू पप्पाचा पाय चोळायचे ठेवले आणि ते ब्लँकेट हातात धरले नका. वठाल
दीदीला बोलायचं तेवढं पडतंय
नाही की मनान गुडा चढते ती बघा दिदू ब्लँकेटावर झोपली
दे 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 का
दिदू जशी मोठी होतील तशी चुकार होते जरा वाटतं हो.
आ बाबा बाबा एक दिवशी कोणी चालले होतं
इकडं.
बर बरं असं ही चोळ ही क कंबर चोळ जरा माझे
एक दिवशी तर राहिलं का आज? झोपेत पाय चोळते मी.
आता मला मूड नाही
दे मला पाय. मूड लागतोय पाय चोळाय
मला उकडायला लागत
माझ्या आण्याचं कसं दुखतंय तर पाय.
हात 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 हात
पप्पा चला पप्पाच तुम्ही.
काय रे देवा सरा पोरांनो तुम्ही लागा चोळना बिन लागा न काय आका
मी चिडते या की
राहू द्या मी चोळते पुन्हा राहू
आका तेवढी चोळते माझी बघ आता दिदा लागली चोळायला आता मोना पण लागली चोळायला अरे आता आता शर्यत नाही भर लागली चोळायला आता अरे अरे <laughs> आता ना काय खरं नाही आता नाही बरं एकामेकीला धडका धडाक तिच्या कोणा ठेव धडा धड
आणू पप्पाचं पाय चोळ. उठ. उठ पप्पाचं पाय चोळ. मोनाला चोळते. मोनाच्या अंगात.
मोना कशी मोना शाळेचा ड्रेस पण काढला नाही काय मोना
उद्या गणवेशला सुट्टी उद्या शनिवार आहे उद्या रंगीत कपडे असले.
उद्या उद्या मी शाळेत जाणार आहे. मग माझ्या
बर बर
का बर?
मल्ला मल्ला
व्यायाम करायला वे उद्या टी शर्ट आणि पॅन्ट असते नाईट व्यायाम करायला.
हम्म.
असं असं चल व्यायाम नसतो आता रनिंग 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 पळायचं वाकडं तिकडं नाचत पळायचं कुठं आणि कसं असं जायचं?
हेच बघा हेच बघा हेच बघा. हं, बघ.
हे असं.
आणि गुढी एक दिवशी पळाली नव्हती अगं नीट पळतच नाही आम्ही लय फास्ट पळतो मग
सगळं काम झालं देवान सुद्धा माझं गाराणं ऐकलं.
बारकी आहे ती
काम
नाही पर बाजरी कोणचं वाळत होतो पाऊस आला नाही. पुन्हा बाजरी करूच तर आला नाही बाजरी वाळूच तर आला नाही बाजरी भरूच तर पाऊस आला नाही. आता
ज्या क्षणाला शेवटचं भरलं त्या क्षणाला रा- रा- रफा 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 चालला शेव
रपा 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 आला. जरा जरा टिपकाय लागलं झाकत उघडत झाकत उघडत भरलं बरं का आम्ही कणगीत. पर अं, मोठा असा पाऊस आला नाही. ज्यावेळेस आमचं भरून झालं सगळं तेव्हा पाऊस आला.
आईचा आशीर्वाद आहे माझ्या. आहे ना माझ्या काय करायचं? आय पाहिजे होती आज. आईला आज आनंद गगनात मावला नसता. माझ्या शेतात हीच पोती झाली. खंडीभर माल झाला. अशी म्हणली असती सगळ्यासनी सांगितलं असतं.
पहिले मळ्यात ज्वारी व्हायची किती तर टकोरी घेऊन यायची आहे का ना ते?
काय करा लय हाल पहिलं.
किती व्हायची? चार पाच पोती व्हायची का दहा कोणत्यात
दोन पोती होय दोन तीन
तीन व्हायची.
तेवढी सालभर आम्हाला सरत नव्हती बरं. खायला काय आम्ही दोघं नाही मामाचे तेवढे.
पहिले ज्वारी खात होता का तुम्ही?
हम्म बाजरी आता आता लागलो खायला.
आणि या
पण बाजरी तण पडलंय तर ज्वारी नाही खा वाटत ना हो.
आता ज्वारी खा वाटत नाही. त्या दिवशी कविता ताई येते तर ज्वारी खाल्ली त्या मटणात. खाल्ल्या का पण वाटत नाही ज्वारीची भाकर
माझं तर पोटच भरत नाही ज्वारीच्या भाकरीनं
बाजरीची सवय लागली
बाजरीची अर्धी भाकर खाल्ली तरी पोट भरतंय. है का नाही?
हम्म.
पप्पा तर
तुडवा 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 गे पोरीनं तुडवा.
एकोण एकीला कसं धरलंय बघा तिकडं.
यासाठी लेखी असावं त्या. कशा तडवते त्या?
एकोण एकीला धरून एकामेकीला धरून थोडं
लेखी पाहिजे ते ह्यासाठी.
हाय ते की मग आता तुम्हाला नाही ते इवळायला.
नव सांगतोय का?
ही बार काय अजून ही मोठं होतंय. ही चोलतं बरं का बरं हे आता मूडमध्ये नाही या.
मला
लका लका अंग हलवतंय बी.
मला तीन लेखी येते बरं तीन लेखाला फिक्या पडते त्या.
है का नाही?
आणि चौथी
चार आहे त्या चार.
हा.
तीन म्हणून येते चार म्हणाव द्या.
अगं ते झालंच की ग पर
चौथी पहिली दुसरी
असं आपल्या चार आपल्या आहे त्या मोना अव मोनासारखी माया नाही कुणाला मोना
हा. मोना हाय माय बापूल हे. त्याला आता खाय
एक दिवशी असंच माझं दुपारचं पोटात दुखत होतं म्हणून मी झोपली होती. मम्मी काय झालं म्हणून डोळ्यात पाणी गच भरलं पुरीनं
मोना चांगली आहे नाही नाही मोना चांगली आहे बिचारी.
पहिली दुसरी वर्गा
तो बाप्पा हात थांबला माझा काही बी रडतोय हो का चोळ म्हणून.
पहिली दुसरी
रात्रीचं बघा आता आलाय कंटाळा. आता झालंय जेवण मग बाजरीची भाकरी काय मटके डायचं जामटी केली ती खाल्लंय पिल्लंय. आता ही लेकरं काय यांचा आता धिंगाणा झोपूस तर दहा वाजता यांचा धिंगाणा काय चालूच असणार आहे असा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय गुड नाईट.